कामगार वाचवा देश घडवा या प्रेरणादायी भावनेतून वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार तर्फे कामगार दिन व महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. या कार्यक्रमात समाजाच्या खऱ्या अर्थानं पाया असलेल्या कामगारांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक जाणीव जपत त्यांच्या कर्तृत्वास सलाम करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांच्या नेतृत्वात करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार आणि वर्धा जिल्हाध्यक्ष शरद शहारे यांच्या मार्गदर्शनात हा उपक्रम पार पडलाय. सायंकाळी सात वाजता पोटफोडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाची सुरुवात संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. या लढ्याची आठवण करून देत उपस्थितांनी त्यांच्याप्रती आदर व्यक्त केलाय. नंतर विविध क्षेत्रात आपली मेहनत, कौशल्य आणि प्रामाणिक कर्तव्यनिष्ठा दाखवणाऱ्या कामगारांचा सन्मान करण्यात आलाय. सन्मानित कामगारांमध्ये बांधकाम क्षेत्रातील राजेश येडणे, विजय शिरपूरकर, जिनिंग प्रेसिंग कामगार जयंत गभणे, गणेश मुने, श्रीधर चतुर, गजानन अतकरी, आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी वासुदेवराव सपकाळ, माथाडी कामगार कैलास मिसाळ, तसेच इतर मेहनत कामगार मोहन पोथीवाल, विठ्ठलराव शेरकर, सालार सौदागर, सिद्धार्थ कळंबे यांचा समावेश होता. यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधी सल्लागार ॲडव्होकेट विशाल पुजारी, असंघटित कामगार विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष अशफाक शेख, आर्वी तालुका अध्यक्ष अशोक धानोरकर, शहर अध्यक्ष दिलीप बोरकर, जिल्हा उपाध्यक्ष शुभांगी कलोडे, तालुका अध्यक्षा माधुरी सपकाळ तसेच कामगार तालुका अध्यक्ष रामचंद्र मारबते यांचा समावेश होता. या मान्यवरांच्या हस्ते कामगारांना गौरवण्यात आले. कार्यक्रमात विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे गवंडी बांधकाम कामगार संघटनेचे उपाध्यक्ष संजय डोंगरे आणि सचिव सुरेंद्र वाटकर यांचाही शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. त्यांच्या संघटनात्मक कामाची दखल घेऊन त्यांचं योगदान समाजासमोर मांडण्यात आलंय. या कार्यक्रमात वक्त्यांनी कामगारांच्या समस्या मांडल्या. अजूनही कामगारांना योग्य वेतन, आरोग्य सुविधा, विमा संरक्षण आणि सुरक्षितता मिळत नाही याकडे लक्ष वेधले. समाजाच्या विकासात मोठे योगदान देणाऱ्या या घटकांसाठी सरकारनं अधिक सकारात्मक पावले उचलावी अशी मागणी केली आहे. सन्मानित कामगारांच्या डोळ्यात आनंदाश्रू दिसून आले. आम्ही राबतो पण कोणी विचारत नाही. आजचा हा सन्मान आमच्यासाठी खूप मोठा आहे, असं उद्गार एका कामगारानं भावुकतेने व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून कामगारांच्या श्रमप्रतिष्ठेला एक सामाजिक मान्यता मिळाली. अशा उपक्रमामुळे समाजात कामगारांबद्दलचा आदर वाढेल आणि पुढच्या पिढीला प्रेरणा मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केलाय. Garja Maharashtra twenty four news करता लखन दाबणेसोबत अर्जुन लांजेवार, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.